आज आपण मस्त आंबट, गोड, तिखट अशा चटपटीत फ्लेवरची गुजराती कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होते. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि गरमागरम भातासोबत ही मस्त गरमागरम आंबट, गोड, तिखट चवीची गुजराती कढी खूप छान लागते. तुम्ही खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका मिक्सिंग जारमध्ये एक वाटी दही घेतलेला आहे. तर इथे काही जण ताकाची सुद्धा कढी करतात, तुम्ही ताकाची सुद्धा करू शकता. तर आता एक वाटी दही घेतल्यानंतर यामध्ये एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बेसन घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सिंग जारमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण सुरुवातीला अगदी थोडं पाणी घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे अर्धी वाटी पाणी घालून हे चांगलं असं मी मिक्सिंग जारमधून फिरवून घेतलेलं आहे. आता वरून छान अशी चुरचुरीत फोडणी देऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर चार ते पाच काळी मिरी, तीन लवंगा आणि एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर मेथी दाणे एक दहा ते बारा घातलेले आहेत.
त्यानंतर जे मिक्सिंग जारमधून आपण दही फिरवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही यामध्ये दही फुटणार नाही. थोडंसं आता पाणी घालायचं आहे, जेवढं तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने, जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता.
तर यामध्ये मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता या मिश्रणाला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही आपली कढी फुटणार नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला छान अशी याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर एक तीन ते चार मिनिटातच तुम्ही पाहू शकता छान अशी याला उकळी आलेली आहे. आणि इथे आपली मस्त चटपटीत फ्लेवरची अशी गुजराती कढी तयार झालेली आहे. तर यामध्ये आता पाव चमचा साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. गुजराती कढी मस्त आंबट, गोड आणि तिखट फ्लेवरची असते, त्यामुळे साखर पाव चमचा यामध्ये घातलेली आहे. हलकासा गोडवा आणखीन आवडत असेल तर एक्स्ट्रा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता याला छान अशी उकळी आलेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि इथे आपली मस्त गरमागरम चटपटीत फ्लेवरची गुजराती कढी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, मस्त गरमागरम भातासोबत ही गरमागरम चटपटीत गुजराती कढी खूप छान लागते.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.